नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 16 जुलै 2025. शेतकरी बंधूंनो, मला बरेच कपाशी उत्पादक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की पहिली फवारणी आपण कुठली घ्यायला पाहिजे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे असे सुद्धा फोन येत आहे की कपाशीमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम, जसं मररोग, आकस्मिक मररोग, झाडं एकदम सुकून जाणे, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, याच्यासाठी आपण पहिली ड्रिंचिंग कुठली करायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण पहिली फवारणी कुठली घ्यायला पाहिजे आणि किती दिवसांना घ्यायला पाहिजे. तर आपली कपाशीचं पीक साधारण असं काही भागामध्ये 15 जूनपासून ज्या पेरणी सुरू झालेल्या आहेत, तर आजपर्यंत काही भागामध्ये एक महिना झाला, काही भागामध्ये 20 दिवस झाले, काही भागामध्ये 15 दिवस झाले. तर साधारण ही फवारणी आपण एक महिन्याच्या आतमध्ये घ्यायला पाहिजे. ती पहिली फवारणी कुठली घ्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये प्रमाण राहील प्रति 16 लिटर पाण्यामध्ये एक नंबरला घ्यायचा आहे आपल्याला विशेष, म्हणजे ज्याच्यामध्ये थायपोनेट मिथाईल आहे, जे संयुक्त बुरशीनाशकचं काम करते आणि पूर्ण बुरशीवर कंट्रोल करते. तर त्याचा डोस राहील आपल्याला 16 लिटर पाण्याला 30 ग्राम. 2 नंबरला घ्यायचा आपल्याला सुपर कॉन्फिडर, त्याचा डोस आहे 16 लिटर पाण्याला 10 मिली. आणि 3 नंबरला घ्यायचा आहे आपल्याला कपाशीचे ब्रँचेस, फुटवे, कपाशीच्या फळफांद्या जास्तीत जास्त निघण्यासाठी आणि पांढऱ्या मुळांची वाढ करण्यासाठी मल्टिप्लेक्स ज्युरस 50 मिली. 4 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला मल्टिप्लेक्सचे डॅप प्लस, ज्याच्यामध्ये 1846.25 बोरान आहे. अतिशय सुंदर एक नवीन तंत्रज्ञानाचं नवीन प्रॉडक्ट आहे. अतिशय त्याचे रिझल्ट चांगले आहेत. ज्या शेतकरी बांधवांनी DAP खत पेरणीसोबत नाही टाकलं गेलं असेल तर ते जर आपण या फवारणीमध्ये घेतलं तर DAPची संपूर्ण कमतरता आपल्याला फवारणीद्वारे भरून निघेल. तर DAPचा डोस आहे 16 लिटर पाण्यामध्ये 80 ग्राम. असे 4 प्रॉडक्टची आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. याच्यामध्ये बुरशीनाशक, त्याच्यानंतर कीटकनाशक आणि डेव्हलपमेंट करण्याकरता संपूर्ण प्रॉडक्ट दिलेले आहे. तर याची फवारणी आपण पेरणी झाली तेव्हापासून 15 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपण कधी करू शकता. याचे अतिशय आपल्याला सुंदर रिझल्ट मिळतील. तसेच शेतकरी बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी जे प्रॉब्लेम आहेत की जसं मररोगाचा प्रॉब्लेम आहे, कपाशी लाल पडत आहे, डेव्हलपमेंट कमी होत आहे, याकरता आपण एक पहिली ड्रिंचिंग देतो. त्या ड्रिंचिंगमुळे बुरशीनाशक, त्याच्यानंतर तुमच्या डेव्हलपमेंट, मुळांचा विकास चांगला होण्याकरता आणि अन्नद्रव्याचा पुरवठा झाडाला प्रॉपर मिळण्यासाठी ते ड्रिंचिंग राहील आपली. 150 लिटर पाणी आपल्याला जमिनीमधून ड्रिंचिंगमध्ये सोडायचं आहे, आवळणी करायची आहे पंपाचं नोझल काढून. ही आवळणी शक्यतो जमिनीमध्ये मॉइश्चर ओलावा असतानाच करायची असते. याच्यामध्ये 150 लिटर पाण्यात एक नंबरला घ्यायचं आहे आपल्याला एक बॅक्टेरिसाईड आणि फंगीसाईड कॉम्बिनेशन असलेलं बायोजोडी, 150 लिटर पाण्यामध्ये 1 किलो 2 नंबरला घ्यायचं आपल्याला निसर्ग लिक्विड 1 लिटर. 3 नंबरला घ्यायचं आपल्याला जीवायुष, जे की पांढऱ्या मुळांची असंख्य वाढ करेल, आधुनिक प्रॉडक्ट आहे, ते घ्यायचं आहे फक्त 100 ग्रॅम. आणि ज्या शेतकरी बांधवांनी पेरणीसोबत खतं दिले नाहीत आणि खताची कमतरता पिकामध्ये वाटत आहे आणि आपल्याला आता इन्स्टंट खत टाकता येत नाही, तर मल्टीप्लेक्स कंपनीचं डॅप प्लस 1846 हे आपण एका 150 लिटर पाण्यामध्ये फक्त 1 किलो टाकायचं आहे आणि याची पूर्ण एकरी झाडाच्या बाजूला आवळणी करून घ्यायची आहे. ही आवळणी केल्यानंतर आपले सगळे प्रॉब्लेम जमिनीतून सॉल्व्ह होतील आणि आपल्या पिकांची जोमदार वाढ होईल. पुढील अशाच चांगल्या मार्गदर्शनाकरता आम्ही नेक्स्ट व्हिडिओ आपल्याकरता देऊ. धन्यवाद.